मंडळी, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून भाजपा उपमुख्यमंत्री ekanathshinde यांच्यावर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाही. या ना त्या कारणानं नेहमीच त्यांच्यावरती कुरघोडी केली जाते. आता बघा ना, सरकार स्थापनेवेळी शिंदे मंत्रिपदासाठी व ठराविक खात्यांसाठी अडून बसले होते, मात्र शिंदेंना ते मिळालं नाही. त्यानंतर पालकमंत्रीपदावरून रायगड व नाशिकमध्ये भाजपानं कुरघोडीही केलीच. विशेषतः एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या रायगड व नाशिकच्या पालकमंत्रीपदावर अडून बसल्यानं मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली होती. त्यानंतर गेल्या 9 महिन्यांच्या काळात या वादावर भाजपानं तोडगा काढलाच नाही. त्यातच आता रायगड येथे 15 ऑगस्टला ध्वजारोहण करण्याचा मान हा राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या मंत्री adititatkare यांना भाजपानं देत पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डिवचले. यावरूनच अप्रत्यक्षपणे adititatkare यांनाच इथल्या पालकमंत्रीपदाची धुरा देण्यात आली का? नेमकं यावर शिंदे गटाची भूमिका काय? रायगडचं राजकारण पुन्हा एकदा तटकरेंकडेच वळतंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून रायगडच्या पालकमंत्रीपदावर ekanathshinde यांच्या शिवसेनेचा डोळा आहे, हे आपण आधीपासूनच बघतोय. विशेषतः रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे 3 आमदार आहेत, त्यामुळे त्यांचं वर्चस्व हे जास्त असल्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद सुद्धा शिवसेनेलाच हवंय. त्यासाठी मंत्री भरत गोगावले इच्छुक आहेत. त्यासाठी गोगावले प्रयत्नशील सुद्धा आहेत अगदी सुरुवातीपासून. दुसरीकडे नाशिकचं पालकमंत्रीपद सुद्धा शिवसेनेला मिळावं यासाठी शिवसेना व भाजपामध्ये आधीपासूनच रस्सीखेच आहे. गेल्या 9 महिन्यांपासून भाजपाला नाशिक व रायगडच्या पालकमंत्रीपदावर तोडगाच काढता आलेला नाही. गोगावले रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी देवदर्शन घेत पूजा अर्चा देखील त्यांनी केल्या. आता या मागची जर का पार्श्वभूमी बघितली तर एकतर गोगावले यांना आधीच मनासारखं खातं देण्यात आलेलं नाही, दुसरीकडे त्यांना पालकमंत्रीपद दिलं जात नसल्यानं ते अजूनही नाराज आहेत. आता झालं काय की मधल्या काळात त्यांनी कुठल्याही परिस्थितीत adititatkare या पदावर नको, म्हणजेच पालकमंत्री पदावर नको अशी शिवसेनेनं भूमिका घेतली होती. त्यासाठी शिवसेनेनं 2 पावलं मागं घेत भरत गोगावले यांच्याऐवजी अन्य शिवसेनेच्या मंत्र्यांची नियुक्ती करण्याची तयारी दर्शवली होती. कारण रायगडमधला तटकरे आणि भरत गोगावले यांचा वाद हा सगळ्यांसाठीच परिचित आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare हे आपली मुलगी adititatkare यांच्याकडेच हे पद राहावं यासाठी आग्रही आहेत. मध्यंतरी रायगडला आल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तटकरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी गेले होते. त्यामुळे या पदासाठी तटकरे यांचं पारडं जड असल्याचं तेव्हाच मानलं जात होतं.
तर दुसरीकडे गेल्या 8 दिवसांपूर्वीच दिल्लीत उपमुख्यमंत्री ekanathshinde यांनी PM Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांच्यासोबत शिंदे यांची बैठक सुद्धा घेतली होती. मात्र या दोघांच्या बैठकीत देखील पालकमंत्रीपदाच्या वादावर तोडगा हा निघालाच नाही. त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून या वादाचं भिजत घोंगडं हे कायम होतं. त्यानंतर यंदा 15 ऑगस्टला फलोत्पादन व रोजगार हमी मंत्री bharatgogavle यांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळावा अशी अपेक्षा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त सुद्धा केली होती. मात्र त्यावरही कोणताच निर्णय झाला नाही. आता याच बाबतीत शिवसेना आक्रमक झाली असली तरी दुसरीकडे भाजपानं आपणच वरचढ असल्याचं दाखवून दिलंय. महायुतीमध्ये 3 पक्षांचं सरकार चालवत असताना CM Fadnavis यांना नेहमीच तारेवरची कसरत करावी लागते. त्यातच गेल्या काही दिवसात फडणवीस व ajitpawar यांच्यातील वाढती जवळीकता हा चर्चेचा विषय ठरतोय. त्यातच पुन्हा एकदा या निमित्तानं का होईना फडणवीस यांनी ekanathshinde यांच्या शिवसेनेवर वार केल्याचा किंवा कुरघोडी केल्याचं रायगडच्या ध्वजारोहणावरून आपल्याला लक्षात येतो. कारण स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी रायगडच्या ध्वजारोहणाचा मान adititatkare यांच्याकडे सोपवत एकनाथ शिंदेंना डिवचले. या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते, ती म्हणजे महायुतीमध्ये सत्ता वाटपाचा खेळ हा फक्त पदावरच नाही तर मान सन्मान, प्रतिमा आणि राजकीय पकड यावर सुद्धा चालतोय. रायगडसारखा ऐतिहासिक आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेला जिल्हा कोणाच्या ताब्यात राहतो यावरूनच पुढच्या निवडणुकीतील समीकरणं हे ठरू शकतात. शिवसेना शिंदे गट रायगडावर आपली मक्तेदारी टिकवण्याच्या प्रयत्नात आहे, तर भाजपाला येथे आपला राजकीय प्रभाव हा वाढवायचा आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट सुद्धा तटकरे कुटुंबियांच्या माध्यमातून रायगडमध्ये आपला पाय रोवून ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणजेच एकाच जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपदावरून सुरू झालेला हा वाद प्रत्यक्षात 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींचा प्रिव्ह्यू ठरू शकतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकंदरीतच रायगडच्या ध्वजारोहणावरून उभा राहिलेला हा वाद फक्त तिरंगा फडकावण्याचा मान कोणाला मिळतोय यापुरता मर्यादित नाही, तर हा प्रत्यक्षात महायुतीतील 3 पक्षांमधील शक्ती संतुलन, अंतर्गत स्पर्धा आणि 2029च्या रणांगणाची पूर्वतयारी आहे. भाजपाने adititatkare यांना पुढे करून एकनाथ शिंदेंना असा राजकीय संदेश दिलाय की गादीवर बसवलं म्हणजे गादी ही कायमची सुरक्षित होतेच असं नाही. शिवसेनेसाठी हा फक्त एक मानाचा मुद्दा नसून अस्तित्वाची लढाई आहे आणि राष्ट्रवादीसाठी हा संधीचं सोनं करणारा क्षण आहे. आता पुढे हा वाद रायगडपुरताच मर्यादित राहणार की महाराष्ट्राच्या राजकीय नकाशात नवं वादळ निर्माण करणार हे बघणं आता बाकी आहे. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.